आम्ही जी सुरुवात केली होती संस्थेची ती बेचाळीस मुलं आणि एका सेंटरनी सुरुवात केली होती ती आज आम्ही बावीस सेंटर खेड तालुक्यामध्ये आंबेगाव जुन्नस ई सी एम सी यासारख्या ठिकाणी आम्ही दोन हजार ते पाच हजार मुलांना मुलांपर्यंत आम्ही आज पोचलेलो आहोत आणि या मुलांकरता ज्या मुलांना संधी खूप कमी आहे उपलब्ध हायर एज्युकेशनसाठी म्हणजे ही मुलं विचारच करू शकत नाहीत हायर एज्युकेशनचं घरच्या परिस्थितीमुळे अशा मुलांना आम्ही लर्निंग सेंटर्स त्यांच्यासाठी सुरू केलेले त्यांच्या वस्त्यांमध्ये त्यांच्या गावांमध्ये काही ट्रायबल पाड्यांमध्ये सुद्धा आमचे सेंटर्स आहे जिथे सुद्धा मुलांना आणणं अवघड आहे डेली बेसिसवर अशा सेंटर्समध्ये आमची रोजचे प्रत्येक सेंटरला साधारण शंभर ते एकशे वीस मुलं स्थित असतात आमच्या सेंटर्समध्ये सायन्स टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग आणि मॅथ्स ह्या चार विषयांवरती फोकस असतो हो सायन्स हा विषय मुलांना थोडा अवघड जातो दहावीमध्ये बरीच मुलं ही सायन्स इंग्लिश मॅथ्समध्ये बरेच वेळा आपल्याला दिसतं की मुलं नापास होतात किंवा कमी मार्क पडतात तर ह्या विषयांना धरून आम्ही हे सेंटर्स चालवतो आमचे पाटपुरशी बजाज ऑगो लिमिटेड बरोबर आम्ही पार्टनरशिप केली आहे दोन हजार बावीसपासून आणि त्याच्यासोबत आमचे बारा सेंटर्स आहेत जे स्टेम लर्निंग सेंटर्स आहेत आणि मुलांसाठी आम्ही स्टेम लॅब्स बनवलेले आहेत सेंटरच्या आतमध्ये त्यांच्या वस्त्यांमध्ये त्यांच्या घराजवळ त्यांना अशा संधी उपलब्ध करून दिले जिथे मुलांना ॲप्लिकेशन ऑफ सायन्स आणि ॲप्लिकेशन ऑफ मॅथ्स आणि गणित लाईफमध्ये आपल्याला कसं वापरता येतं ह्याच्यावर आम्ही मुलांची बोलतो आणि ह्या सेंटर्समध्ये दोन हजार तीनशे सतरा मुलं ह्याचं नागरी आयोजन आज आपण मुलांना जे नववी दहावीमध्ये आहेत त्या मुलांनी करिअर गायडन्स म्हणजे त्यांनी करिअर निवडताना कसं निवडावं याच्याकरता गायडन्स आहे अकरावी बारावी आणि सीई टी दिलेली पण मुलं आहेत ज्यांना इंजिनिअरिंगसाठी लेक्चर ठेवलं मुलं खेड राजगुरूनगर पी सी एम सी मधल्या सगळ्या ज्या सेमी प्रायव्हेट प्रायव्हेट आणि गवर्मेंटच्या शाळा त्यानंतर आंबेगाव आणि जुन्नरमधले पण काही निवडक ज्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे अशी निवडक मुलं आज टोटल विद्यार्थी आज आठशे त्रेसष्ट मुलं इथे हजर आहेत सगळे मिक्स्ड ग्रुप्स आहेत आठवी नववी नववी अकरावी आणि सीई टी दिलेली नमस्कार माझे नाव सार्थक संतोष गायकवाड मी आता बारावी सायन्सला शिकतो माझ्या कॉलेजचे नाव बी जी एस भारतीय जैन संघटना उच्च माध्यमिक विद्यालय आणि मी दहावीपासून आयोजक संस्थेसोबत जोडलेला आहे दहावीपासून जसं माझे स्किल आहे तसंपासून मॅम योजकनी मला स्किल डेव्हलपमेंट करण्यात बंद केली मला प्रोजेक्ट बन बनवायला आणि टेक्नॉलॉजी अशा गोष्टी खूप इंटरेस्ट होता मग मी मॅमसोबत बोलून माझ्यासाठी एक प्रोजेक्ट बनवायचं आहे मी असं त्यांच्यासोबत बोललं त्यांनी मला एक प्रोजेक्ट दिला सोलर सिटी मी तो तुम्हाला बनवून दाखवलेला तिथं मी तो प्रोजेक्ट तो वर्किंग कंडिशनमध्ये आहे तर तो प्रोजेक्ट आमचे आम जे सर आले जे आज आमच्यासाठी सेमिनार घेतलं आहे सेमिनार हा आमच्या ग्रेड गायडन्ससाठी आहे आणि हा, हा प्रोजेक्ट मी ॲज अ मॉडल ॲज अ मी काय करू शकतो त्यासाठी मी आणून दाखवला आणि योजक आपल्याला कशी मदत करतो काय काय गोष्टी करून आपल्यामधले स्किल कसे ते बाहेर आणून दाखवू शकतो त्यासाठी हा प्रोजेक्ट मी बनवला आहे त्यानंतर तो सरांना हा प्रोजेक्ट आवडला सरांनी आम्हाला अशी ऑफर दिली की हा जो सोलर सिटी आहे तर आपण हा सोलर पॅनल आपलं जे आश्रम स्कूल आहे किंवा आपण कुठलीही सोसायटी असू दे त्या सोसायटीमध्ये जर आपण हा सोलर पॅनल लावून त्या सोसायटीला सोलर पॅनलवर जर आपण सुरुवात केली या सोलर सिटीची तर तशी आम्हाला ऑफर दिली तर आम्ही तो प्रोजेक्ट ते करून दाखवणार आहे आणि ते म्हटले की आपण हा प्रोजेक्ट सगळे शिक्षकांसोबत मिळून तो बनवू शकतो आणि बेसिकली हा प्रोज तुम्हाला थोडक्यात मी ते प्रोजेक्ट ता ता प्रोजेक्ट मा प्रोजेक्टची माहिती पण देतो तर त्या प्रोजेक्टमध्ये आम्ही काय केलं सोलर पॅनल घेतलं आहे आणि एक जनराटा त्यामध्ये आम्ही बॅटरी इन्स्टॉल केली वन पॉईंट सिक्सची आणि टू पॉईंट टेनची तर ती सोलर एनर्जी काय करते ती सोलर रेजला ॲब्झॉर्व करते कारण सोलर पॅनलमध्ये तुम्हाला तर माहिती असेल काही काय लोकांना की जी बनवतात त्यानंतर माहिती असेल त्यात पी व्ही सेल्स असतात त्या पी व्ही सेल्समध्ये सोलर एनर्जी जेव्हा पडते सोलर रेज ती ॲब्झॉर्व करते आणि ती त्या जनरेटरमध्ये पास थ्रू करून ती इलेक्ट्रिसिटी कन्वर्ट करते दॅट इलेक्ट्रिसिटी कन्वर्ट इन टू द एनर्जी आणि ती स्टोअर करते बॅटरीमध्ये त्या बॅटरीवर आम्ही हा पूर्ण प्रोजेक्ट वर्किंग कंडिशनमध्ये ठेवलेला आहे बरं तुझ्या लाईफमध्ये योजकमुळे काय बदल झाला माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा तर मला खूप सपोर्ट भेटला म्हणजे का जे माझे स्किल आहेत आतल्या म्हणजे मला बाहेर कशा पाडण्याच्या कशा बाहेर आणायच्या कोणासमोर मांडायच्या त्या कशा एक्सप्रेस करायच्या मला पुढचा पाथवे कसा आहे तो कसा डिसाईड करायचा करा हे कळालं वरून त्यांनी मला अशी मदत केली की माझे जे स्किल आहेत आतले ते बाहेर आणून दाखवलं तिला अस्तित्वात आणून दाखवलं जी आपल्या मनात असते ओके थँक्यू पुरुषोत्तम भोंगे अनुसया वाडोकरचे या कॉलेजमधले मी स्टुडंट आहे आणि इलेवन्थमध्ये मी योजक संस्थेशी जॉईन झाले इलेवन्थ आणि ट्वेल्थ त्यांनी आमचे लेक्चर्समध्ये घेतले कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि आमची सीई डी प्रिपेरेशन त्यांनीच करून घेतली जे योजकचे टीचर आहेत त्यांनी आम्हाला ब बुक्स प्रोव्हाइड केला नोट्स प्रोव्हाइड केला आणि कन्सेप्ट क्लिअर केलं आणि मॅथसाठी प्रिपरेशन करून घेतली आणि ते योजनामुळे आज मी एवढे एटी नाईन फाईन पर्सेंटी एटी नाईन पर्सेंट ठीक ठीक